कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनोली येथील शाळेचा आज पहिला दिवस. नवीन विद्यार्थ्यांसाठी आनंद उत्सव साजरा करून विद्यार्थ्यांनी धनोली गावामध्ये नाचत गाजत प्रभात फेरी काढली. ढोल ताशाच्या आवाजाच्या नादात विद्यार्थी नाचत गाजत प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले. त्यानंतर धनोली गावातील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना नवीन ड्रेस, पाठ्यपुस्तके, बूट, सॉक्स वाटप करण्यात आले. पहिलीसाठी शैक्षणिक वर्षासाठी बारा मुली व अकरा मुले पात्र झाले. शाळेतील पहिल्या दिवसानिमित्त गावातील ग्रामस्थ तसेच पोलीस पाटील, सरपंच, महिला मंडळ व आमचे लाडके गवळी सर व गायकवाड मॅडम, अंगणवाडी सेविका मदतनीस जयश्री सुखराम साबळे आणि शाळा कमिटीचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाडवी, नाशिक न्यूज चॅनलचे संपादक नामदेव पाडवी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.